बारा वर्षाच्या अल्पवयीन मेवणीवर एका नराधमाने केला अत्याचार. मित्रांनो, ही सत्य घटना आहे बारामती तालुक्यातील. होय होय, अजित पवारांचं बारामती या तालुक्यातील ही घटना. जिल्हा सत्र न्यायालयाने या नराधमाला आजन्म कारावास आणि तीस हजार रुपये दंड अशी शिक्षा फरमावली. नेमकी घटना काय आहे हेच आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये या जी काही आता सत्य घटना सादर करत आहे या सत्य घटनेचं नाव आहे दाजी गेले तुरुंगात. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे नमस्कार. मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर नेहमीप्रमाणे चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण याला पैसे पडत नाहीत मित्रांनो. हो, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, फार इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. चला तर आता खऱ्या अर्थाने आपण या व्हिडिओला मित्रांनो सुरुवात करूया. परंतु मित्रांनो, कहाणी सुरुवात करण्याच्या अगोदर या कहाणीतली आपल्या जी काही पात्र आहेत या पात्रांचा त्यांना काहीतरी नाव दिलं पाहिजेच ना. <clears throat> मग आपण या कहाणीमध्ये अगोदर आपल्या पात्रांचा पात्र परिचय करून घेऊया. या कहाणीमधला जो नायक आहे या नायकाला आपण फतिंगराव असं नाव देऊया आणि या नायकाची पत्नी तिला आपण गोदाबाई असं नाव देऊया. आणि या कहाणीत एक छोटी मुलगी पण आहे बरं का, बारा वर्षाची. मग तिचं नामकरण आपण काय करूया, तर तिचं नामकरण आपण करूया राधा असं. तर असं हे एकूण एक कुटुंब आणि हे कुटुंब या कहाणीभोवती फिरते किंवा ही कहाणी या कुटुंबाभोवती फिरते, ती आता आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, बारामतीमधील हे फतिंगराव राहत होते आणि फतिंगरावाचं कुटुंब तसं छान होतं. मे महिन्याची सुट्टी होती, त्यामुळं मे महिन्याच्या सुट्टीमध्ये त्यांची मेवणी, छोटी बारा वर्षाची मेवणी ही आपल्या बहिणीकडे आली होती, म्हणजे दाजींकडे आली होती सुट्टी एन्जॉय करायला. आणि फतिंगराव, त्यांची पत्नी ही मेवणी, फतिंगरावांची आई, फतिंगरावांची आजी, असं एक छान असं मोठं कुटुंब होतं, सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. हे फतिंगराव पाहुणी म्हणून आलेल्या आपली जी काही मेवणी आहे त्या मेवणीचे भरपूर लाड करत होते.
परंतु हे लाड पाच मे दोन हजार एकोणीस रोजी असं लक्षात आलं की हे फतिंगराव लाड करतायत ते लाड नसून एक वासनेचा फुतकार आहे. आता पाच मे दोन हजार एकोणीस रोजी घरामध्ये कोणीही नाही याचा फतिंगरावांनी फायदा घेतला आणि फक्त ही छोटी मेवणी होती, बाकी घरामध्ये कोणी नव्हतं. ह्या घटनेचा क्या यांनी फायदा घेतला आणि आपल्या बारा वर्षाच्या मेवणीवर या फतिंगरावांनी अमानुष अत्याचार केला. भयानक घटना आहे. आणि त्याच्यानंतर या फतिंगरावांनी या बारा वर्षाच्या राधाला म्हणजे मेवणीला दम ठोकला की हे कुणाला सांगायचं नाही, सांगितलं तुला तर तुला याव करील, तुला त्याव करील, अशा प्रकारचा दम ठोकला. आणि फतिंगरावाला वाटलं की आपण दम मारलेला आहे, आपल्याकडे आलेली ही पाहुणी आहे, त्यामुळं ही कुणालाही काहीही सांगणार नाही. पण मित्रांनो, तसं झालं नाही. बघा मित्रांनो, वासनेला हपापलेली लोक ही कशी असतात. एका चांगल्या कुटुंबातला एक मनुष्य वासनेला हपापला आणि काय करून बसला तर एक अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून बसला. मित्रांनो, या फतिंगरावांचं वय होतं साधारणतः बत्तीस तेहतीस, म्हणजे एक अंदाज घेऊया आपण आपल्या भारतीय संस्कृतीनुसार याचं लग्न काहीतरी एक आठ सात आठ वर्ष झाली असतील होऊन. अहो, सोन्यासारखी बायको घरात असताना या बारा वर्षाच्या छोट्या मेहुणीवर हा ताव मारतो हरामखोर फतिंगराव, याला लाज कशी वाटत नाही? आता हा प्रकार खूपच किळसवाना होता बरं का. आणि हा किळसवाना प्रकार झाल्यानंतर ही मुलगी का गप्प बसणार आहे का? नाही. कितीही फतिंगरावांनी जरी हिला दम मारला असला तरी ती गप्प बसणार नाही, कारण तिच्यावर अत्याचार झाला होता मित्रांनो. तिने या नराधमाच्या म्हणजे या फतिंगरावाच्या आईला आणि या फतिंगरावाच्या आजीला जे काही झालं ते अगदी निरागसपणे सांगून टाकलं. मित्रांनो, या दोन्ही बायकांच्या पायाखालची जमीन हादरली ही गोष्ट ऐकून. एका चिमुरडीवर आपल्या घरामध्ये अत्याचार होतोय ही गोष्ट ऐकल्यानंतर खरोखरच तुम्हालाही किती वेदना होतील लक्षात घ्या मित्रांनो. आपल्या घरात जर अशी घटना घडली, एका कर्त्या पुरुषाने असं जर काही कृत्य केलं तर तुम्हालाही किती वाईट वाटेल याचं फक्त इमॅजिन करा.
ह्या दोन बायका अगदी हडबडून गेल्या. त्याच्यानंतर ओघाने या नराधमाची जी बायको आहे, म्हणजे या छोट्या राधाची मोठी बहीण गोदाबाई, या गोदापर्यंत ही बातमी हळूहळू ओघाने गेलीच. आणि ज्या वेळेला गोदापर्यंत ही बातमी गेली त्यावेळेला त्या गोदाचं डोकं गरगरायला लागलं. काय केलं माझ्या नवऱ्याने हे? ते बहिणीबरोबर केलं की अजून कुणाबरोबर केलं तो विषय नाहीये, पण ह्या नवऱ्याने माझ्या काय केलंय? सुसंस्कृत घरामध्ये आपण वागतोय आणि या सुसंस्कृत घरामधल्या माझ्या नवर नवरा काय करून बसलाय? तिचं डोकं तापलं आणि मग या गोदाबाईचं आणि या फतिंगरावांचं जोरात अगदी कडाक्याचं भांडण झालं. आणि कडाक्याचं भांडण झालं, त्याच्यात ही गोदाबाई अत्यंत तणावाखाली आली आणि तणावाखालीच या गोदाबाईने विषारी औषध प्राशन केलं. तणावाखालीच. ती कुठल्या तोंडाने आपल्या आई वडिलांना तोंड दाखवणार होती की लहान मुलगी, लहान बहीण विश्वासाने तुझ्याकडे पाठवली आणि तुझ्या नवऱ्यानं मात्र तिच्यावर बलात्कार केला. हे ती गोदा आपल्या आई वडिलांना कुठल्या तोंडानं सांगणार होती? त्यामुळं तणावाखाली तिने विषारी औषध घेतलं आणि मृत्यूला कवटाळलं. मित्रांनो, तिला दवाखान्यात हलवलं, परंतु उपचार चालू असतानाच तिनं मृत्यूला कवटाळलं. तिची सुटका झाली हो, गोदाची सुटका झाली, पण ह्या चिमुकलीचं काय? आता बघा मित्रांनो काय झालं. हा जो फतिंगराव आहे, या फतिंगरावावर दोन गुन्हे दाखल झाले. पहिला गुन्हा तर या लहान मुलीवर बलात्कार केला, त्यानुसार पॉक्सोच्या पॉक्सो अंतर्गत त्यांच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला. आणि दुसरा गुन्हा की पत्नीला त्याने म्हणजे आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केलं, यासाठीचा हा दुसरा गुन्हा. बघा कसा कायद्याच्या कचाट्यात हा फतिंगराव फसला. बघा मित्रांनो, केस पोलिसांपर्यंत गेली. पोलिसांनी पूर्ण कसून अगदी चौकशी केली आणि सगळे चौकशी सगळे पुरावे कोर्टामध्ये सादर केले मित्रांनो पोलिसांनी. आता या पुराव्यांमध्ये काय आहे, तर पुराव्यांमध्ये ही जी काही राधा आहे, छोटी मुलगी आहे, तिचे जाब जबाब असतील किंवा तिचं मेडिकल रिपोर्ट असेल वकिलांचा युक्तिवाद असेल, असे सगळे काही साक्षीदार असतील, असे सगळे पुरावे पोलिसांनी भक्कम पुरावे कोर्टामध्ये सादर केले आणि कोर्टाने ही हा जो कोर्टामध्ये खटला चालू झाला, या खटल्यामध्ये जिल्हा सत्र न्यायालयाने, बारामती जिल्हा सत्र न्यायालयाने या फतिंगरावाला आजन्म कारावास, आजन्म लक्षात घ्या, वीस वर्षाचा नाही, आजन्म कारावास आणि तीस हजार रुपयाचा दंड ठोठावला. आता दाजी कुठे गेले? दाजी गेले कायमचे तुरुंगात, तुरुंगाची हवा खायला आयुष्यभर. दाजींचं वय ही घटना केली त्यावेळेला बत्तीस, आता तुरुंगामध्ये आजन्म कारावास म्हणजे बघा किती काळ त्याला तुरुंगात काढावा लागेल. मित्रांनो, एका चुकीमुळे, या फतिंगरावाच्या एका चुकीमुळे त्याचं आयुष्य बर्बाद झालं. आजन्म कारावास त्याला भोगावा लागणार आहे. या कारावासामध्ये ज्या काही त्याला मरण यातना होणार आहेत त्या यातना त्याला सहन कराव्या लागणार आहेत. पुन्हा काय झालं की पत्नी पत्नीही गेली, तोही गेला आणि ही जी काही छोटी मुलगी आहे तिच्या आयुष्याचा प्रश्न आता निर्माण झाला. म्हणजे अख्खं काय म्हणतात त्याला की त्याचं संसारच उद्ध्वस्त झाला. मित्रांनो, असं म्हणतात, वि स खांडेकर असं म्हणतात की मोहाचा पहिला क्षण ही पापाची पहिली पायरी असते. भोग भोग आता हा जो काही त्याला मोह झाला बारा वर्षाच्या मुलीवर बलात्कार करण्याचा, त्याचं प्रायश्चित्त भोग आता. मित्रांनो, चुकूनही अशा चुका करू नका आणि चुकूनही मोहाच्या मोहात पडू नका, नाहीतर हे असं भोगावं लागतं. वाईट आहे होय सगळं, खूप कठीण आहे. त्यामुळं मोहाच्या नादी लागू नका, त्याला बळी पडू नका. पूर्ण सशक्तपणे विचार करा कुठलीही गोष्ट करताना आयुष्यामध्ये चार वेळा विचार करा आणि त्याच्यानंतरच जो निर्णय घ्यायचा तो निर्णय घ्या. मित्रांनो, आता इथेच थांबतो. पुन्हा येतोय येणाऱ्या रविवारी एक नवीन सत्य घटना घेऊन तुमच्या समोर. मित्रांनो, तोपर्यंत आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, आपली स्वतःची काळजी घ्या आणि कुटुंबामध्ये जे काही आपल्या छोटी मुलं, छोट्या मुली आहेत या मुलींची काळजी घ्या. त्यांना या राक्षसरूपी नराधमांपासून वाचवा. नमस्कार.